हा, त्यांचं झालं बोल.
आदरणीय दादा, हा 47चा जो प्रोग्राम आपल्याला बनवायचा आहे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या स्वप्नातला, त्या अनुषंगाने आणि अशा DPDCच्या स्कोपच्या बाहेरचा जरी विषय वाटत असला तरी देखील मला दोन गोष्टींवरती येणाऱ्या भविष्य काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती आपल्यासमोर मांडायची आहे. आज मी मागच्या वेळेसच म्हटलं होतं की पावसाळ्याची परिस्थिती टंचाईची असणार आहे आणि जागतिक हवामान खात्यानं देखील अंदाज व्यक्त केलेला आहे की पुढच्या वर्षी देखील सुपर एल निनो असल्यामुळे दुष्काळीची परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे. भूपृष्ठावरचं पाणी आणि भूगर्भातलं पाणी, पाऊस जरी समाधानकारक दिसला तरी परिस्थिती पाण्याची तशी असणार नाही. त्यामुळे टंचाईची नियोजनाची बैठक आपण घेणारच आहात, त्याच्याबद्दल आपण आता सांगितलेलं आहे, त्याच्यावर सखोल चर्चा होईलच. मला दुसरा विषय आवर्जून आपल्यासमोर मांडायचा आहे आणि तो आपणच सोडवू शकता. solapur जिल्ह्यामध्ये 9 किसान रेल ट्रेन्स हे सांगोल्यातनं निघत होते आणि ते गेल्या 10 महिन्यापासून 12 महिन्यापासून त्या सर्व रेल किसान रेल्वेच्या बंद आहेत. शेतकऱ्याचा शेतीमाल हा 2 रुपयामध्ये 3 रुपयामध्ये हिंदुस्थानाच्या बाजारपेठेमध्ये पोहोचत होता. आज त्याची किंमत 20 आणि 25 रुपये झाली, किलोला 2 रुपये झाला. आणि त्यामुळे ह्या किसान रेल आठवड्याला 9 जात होत्या, ह्या बंद झालेल्या आहेत 12 महिन्यापासून. त्याच्या संदर्भात आणि solapur मधनं मोडलिंब, कुर्डवाडी, केम, जेऊर अशी पुण्याला जाणारी रेल्वे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संख्या ही विद्यार्थ्यांची असते, ह्या रेल्वे लाईनचं सुद्धा शेड्यूल बदललेलं आहे, स्टॉपेजेस बदललेले आहेत. ह्या एकंदरीत रेल्वे विषय आपल्या DPDCचा जरी नसला तरी या शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांचा solapur जिल्ह्यातला प्रश्न आहे. त्याच्या संदर्भात आपण दिल्लीतलं आपलं वजन आहे, त्याच्या संदर्भात पुण्याला किंवा मुंबईला एक आपण बैठक लावावी आणि ह्याच्या संदर्भात आपण लक्ष घालावं विनंती.
मी दादांच्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, असे जे DPDCच्या बाहेरचे विषय आहेत त्याचं प्रत्येक विषयाचं वेगळं, म्हणजे एकाची 11 निवेदन यायला हरकत नाही, पण ते मिक्सिंग केलं की मग त्यात काही मजा नाही. अशी तुम्ही मला आज द्या, मला मेलने पाठवा, मला व्हॉट्सअपने पाठवा. त्या प्रत्येक निवेदनाचा राज्याशी जोडलेला धागा असेल किंवा केंद्राशी जोडलेला धागा असेल तो व्यवस्थित त्याला ज्याला आपण ट्रॅक रेकॉर्ड कंटिन्युअस चेक करत जाणं. असं आता हे म्हणाले की एक train जी आहे तिच्या वेळा बदलल्या, स्टॉपेजेस बदलले, तर तुमच्या मिळालेल्या कंप्लेंटच्या आधारे मी रेल्वे खात्याला पत्र लिहितो आणि नीट त्याचा फॉलो घेतो. पण मग ते नुसतं बैठकीत माणूस सुटलं तर काही उपयोग होणार नाही. तर तुम्ही या दोन्ही विषयात मला पत्र तुम्ही आमचा एक निंबाळकर खासदार आणि हे दोन्ही निंबाळकर हे जरा एकदा ह्या train का बंद झाल्या प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या.
दादा, माझा एकच प्रश्न. दादा, माझा.